समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
शेतकरी संघटनेचे नेते इकबाल दादासो जमादार यांचे मंगळवार दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजता निधन झाले. शेतकरी संघटनेचे धाडसी आणि करारी नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात होते. मृत्यूसमयी ते 72 वर्षांचे होते. पलूस पंचायत समितीच्या माजी सभापती यास्मिन पिरजादे यांचे ते वडील होत. वाळवा तालुका शेतकरी संघटनेचे अध्यक्ष इकबाल जमादार यांनी शरद जोशी यांच्या संघटनेत रघुनाथदादा पाटील यांच्या बरोबरीने शेतकरी संघटनेत कार्य केले. शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांचे कट्टर समर्थक म्हणून ते राहिले. शेतकऱ्यांच्या ऊस दरवाढीच्या आंदोलनात त्यांनी रघुनाथदादा यांच्या बरोबरीने कार्य केले. वाळवा तालुक्यात शेतकरी संघटना बांधली. सांगली जिल्ह्यातच नव्हे तर राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या आंदोलनात त्यांनी हिरिरीने भाग घेतला. शेतकऱ्यांच्या आंदोलनात त्यांना अटक झाली होती. अनेक वेळा त्यांना तुरुंगवास भोगावा लागला होता. त्यांच्यावर बोरगाव येथील कब्रस्तानमध्ये सकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी बोरगाव येथील मुस्लिम बांधव, वाळवा तालुका तसेच सांगली जिल्ह्यातून बरेचसे शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, त्याचबरोबर बोरगाव आणि परिसरातील राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करणारे नेते मंडळी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजू शेट्टी, माजी मंत्री सदाभाऊ खोत यांच्या आधीपासून ते शेतकरी संघटनेत कार्यरत होते. अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी शेतकरी संघटनेमध्ये सहभागी करून घेण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा होता. जियारत विधी गुरुवारी सकाळी 10 वाजता बोरगाव येथे होणार आहे. जिल्हा बँकेचे संचालक वैभव शिंदे यांनी इकबाल जमादार यांचे अंत्यदर्शन घेतले. यावेळी रवींद्र रघुनाथराव पाटील, माणिकराव पाटील, बोरगाव धनपाल माळी पेठ, शंकर मोहिते, संदीप पाटील, लक्ष्मण पाटील, भाऊसाहेब पवार तडसर, परशुराम माळी, उदयसिंग पाटील, शब्बीर जमादार, शकील मुलानी, बशीर मुल्ला, बाळासाहेब मगदूम, रवींद्र पिसाळ यांच्यासह मान्यवरांनी श्रद्धांजली वाहिली.
इकबाल दादा जमादार हा शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता असून त्याने आतापर्यंत शेतकऱ्यासाठी भरपूर काम केलं व जिद्दीचा व निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून व माझे खास मित्र म्हणून ते माझ्याशी राहत होते. त्यांचं आज दुःखद निधन झालं. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देत आहे.
माजी अध्यक्ष, वाळवा तालुका अध्यक्ष इकबालभाई जमादार यांनी शेतकरी संघटनेमध्ये फार मोठ्या हिरिरीनं काम केलेलं आहे. यांचं आज सकाळी 9च्या दरम्यान दुःखद निधन झालेलं आहे. ते थोडे आजारी होते 2 वर्षासाठी. 2 वर्षापासून ते आजारी असल्यामुळे त्यांना आज देवाज्ञा झालेली आहे. त्यांचं शेतकरी संघटनेच्या वतीनं मी त्यांच्या सर्व कुटुंबियांना दुःखातून सावरण्याची ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
आज दुर्दैवानं इकबाल जमादार, वाळवा तालुका माजी अध्यक्ष, तालुका अध्यक्ष यांचं सकाळी दुःखद निधन झालं. ते माननीय रघुनाथ दादांच्यावर आक्रमकपणे शेतकरी संघटनेत प्रचंड आंदोलनात भाग घेतला. अनेक वेळा त्यांनी तुरुंगवास भोगला आणि त्यांनी ह्या शेतकऱ्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावली. अशा माणसाचं निधन झाल्यामुळं आम्ही शेतकरी संघटने सर्व सहकारी दुःखात आहोत. आमच्या संघटनेमार्फत त्यांना सर्व भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.